मित्रांनो, आपण पाहणार आहोत बेरीज आणि वजाबाकी, Addition and subtraction. बघा, बेरीज आणि वजाबाकी करताना चिन्हांचा अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. चिन्ह उत्तराला कोणतं द्यायचं आणि ते सोडवायचं कसं, बेरीज करताना कोणते चिन्ह, वजाबाकी करताना कोणते चिन्ह, हे आपण आज पाहणार आहोत. हे पहिला एक नियम पहिला बघा कसा आहे, समान चिन्ह असतील समान चिन्ह असतील तर जे बेरीज होते आणि विरुद्ध चिन्ह असतील तर वजाबाकी होते. आणि उत्तराला मात्र मोठ्या संख्येत चिन्ह येतं, हे लक्षात ठेवायचं. उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे, हे महत्त्वाचं आहे. आता बघा, समजा असं असेल तीन वजा कंसात वजा चार असं असेल तर ते कसं सोडवायचं बघा. इथं कोणतं चिन्ह नाही आहे म्हणजे अधिक चिन्ह असते आणि ह्या वजामुळं आतलं चिन्ह बदलतं, हे पण लक्षात ठेवायचं आहे. हे बघा, तर वजा चार तिथे किती काय होणार, अधिक चार होणार, म्हणजे उत्तर काय येईल, समान चिन्ह आली चार आणि तीन सात आठ. आता दुसरा नियम बघा, या नियमाप्रमाणे बघूया आपण. बघा, पंधरा वजा पंचवीस वजा आपण, तर हे कसं सोडवायचं आहे बघा. इथं कोणतंच चिन्ह नाही आहे म्हणजे इथं प्लस चिन्ह, नंतर पुढं या वजामुळं आतलं चिन्ह बदलणार आहे हे तुम्हाला माहीत आहे. हे अधिक आहे, अधिक आहे तिथं वजा होणार, हे पहिलं पंधरा लिहूया, परत ते वजा पंचवीस होणार, आणि हे या वजामुळं आतलं चिन्ह बदलणार, म्हणजे वजाचं अधिक होणार, अधिक वीस. आता बघा समान चिन्हासाठी हे एकत्र करूया, म्हणजे हे अधिक पंधरा प्लस हे अधिक वीस आणि हे वजा पंचवीस, म्हणजे हे अधिक अधिकचं किती झालं, पंधरा आणि वीस पस्तीस, मोठ्या संख्येचं चिन्ह पस्तीस, आणि हे वजा पंचवीस, ह्यातनं वजा पंचवीस म्हणजे किती उत्तर येईल, पस्तीसमध्ये पंचवीस गेले दहा राहिले, दहा, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा. आलं लक्षात? तर व्हिडिओ कसा वाटला, आवडलं तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव आहे हसत खेळत शिकुया.